हिंदू धर्मात गाईला गोमाता म्हणतात आणि तिची पूजा केली जाते. गोमाता महत्त्वाची मानली जाते आणि तिचे अनेक गुण आणि महत्त्वाच्या स्थितीमुळे तिची पूजा केली जाते. हिंदू पौराणिक कथामध्ये एक कथा आहे जी मातेने स्त्रियांना शाप का दिला? गायीच्या शापाचा विषय पौराणिक ग्रंथामध्ये प्रसिद्ध कथा आहे. ही कथा मुख्यतः देवी पार्वती आणि माता गाय यांच्यात घडलेल्या एका घटनेवर आधारित आहे. एके दिवशी देवी पार्वतीने गोमातेला तिच्या सौंदर्याची बढाई मारली आणि सांगितले की तिचे सौंदर्य संपूर्ण सृष्टीमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. यावर महादेव शिवांच्या कृपेने माता गायीने तिचे खरे रूप दाखवले आणि म्हणाली, देवी, तू खरोखरच सुंदर आहेस, परंतु विश्वातील सर्व स्त्रिया तुझ्यापेक्षा सुंदर आहेत, याचा तुला अभिमान नसावा. देवी पार्वतीने त्यांचे शब्द नकारार्थी ऐकले आणि गोमातेने पार्वतीला शाप दिला की त्या दिवसापासून सर्व स्त्रिया त्यांच्या सौंदर्यासाठी प्रसिद्ध होणार नाहीत. या कथेतून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो की माणसाचे सौंदर्य केवळ बाह्य रूपातच नसते, तर आध्यात्मिक सौंदर्यातही असते. ही शिकवण आपल्याला सांगते की प्रत्येक व्यक्तीचे वेगळेपण आणि आत्म्याचे सौंदर्य समजून घेणे महत्त्वाचे आहे.